आदर्श ग्राम नारंगाव वारुळवाडी या दोन्ही मोठ्या ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय माजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, खरं तर एकाचं नाव घेतलं तर आता अनेकाची नावं राहतील. मला खूप आनंद आहे की नारंगावकरांनी आणि वारू वारुळवाडी या सगळ्या परिसराने एक क्रांतीचं पाऊल टाकलंय. निसर्गाला समजून घ्यायची गरज आहे. निसर्गाला आपण समजून न घेतल्यामुळे वारंवार निसर्गाने आपल्याला त्याची भूमिका आपल्यासमोर स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता विज्ञानाच्या प्रगतीबरोबर निसर्गाची असलेली जवळीक आणि त्याच्यामधून आपण साध्य करण्याचं उद्दिष्ट, ते उद्दिष्ट म्हणजे वृक्ष लागवड हे आपलं आयुष्याचं सगळ्यात मोठं प्रमाण असलं पाहिजे. मला असं वाटतं की तालुक्यामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये बारा हजार वृक्ष लावून ते जगवणारं हे पहिलंच गाव असलं पाहिजे असं माझं तरी मत आहे. त्यामुळे मी आपला राजे प्रतिष्ठान असेल, ग्रामपंचायत नारंगाव असेल, आपले सगळे सहकारी असतील, यांचं मी मनापासून कौतुक करतो. टप्पा पाचवा आहे आणि निमित्त शरद सोनवणे यांचा वाढदिवस आहे. माझा सहकारी मित्र शरद दरेकर म्हटले की शरद सोनवणेचा बाण जो आहे तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, तो सांभाळा इथून पुढच्या कालखंडामध्ये. आणि हृदय आणि बाणाचं नातं हे पवित्र असतं, ते आपण जपलं पाहिजे. खरं तर माझं मला खूप आनंद आहे की तालुक्याच्या कामकाजामध्ये मी नेहमी रुजू होत असताना आपणही त्या युद्ध पातळीवर काम करता. मधल्या काळामध्ये नदीच्या बाबतीत जी स्वच्छता तुम्ही जी आग्रहाने केली होती त्याचं मी वारंवार कौतुक केलेलं आहे. आणि असं काही आपण केलं पाहिजे की ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात व्हायला पाहिजे. नारंगाव आणि ओतूर ही दोन शहरं पुढच्या वर्षामध्ये नगर पंचायत पंचायत होतील आणि त्यांना हजारो कोटीचा निधी मिळेल, एवढंच तुम्हाला मी आज निमित्ताने सांगतो. ही वाढदिवसाची भेट तुम्हाला सर्वांना. एक हजार कोटी तुम्हाला संपणार नाही. आता जुन्नरला पैसे द्यायला आम्हाला काय सुचवा, आम्ही आता वेगवेगळे काम करते, आता काय करावे काम, असा मोठा प्रश्न आम्हाला पडलाय. सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले राजाभाऊ. आपण सर्वांनी नवीन नवीन गोष्टी स्वीकारल्या पाहिजे आणि शहराकडच्या असलेल्या खात्याकडे मोठा पैसा आहे, ग्रामीणचा क्षेत्रफळ मोठा असल्यामुळे आपल्या त्या सगळ्यांच्या मागण्यामध्ये आपली मोठी मोठी गावं तशी विकासापासून वंचित राहतात मॅडम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझा आग्रह राहील, मी आता नवीनच एवढा नंतर पुन्हा आपलं दोन्ही फाईल मी त्या ठिकाणी मी प्रेझेंट करतोय आणि मला खात्री आहे की आपण तातडीने पुढच्या वेळेच्या असलेल्या कामकाजामध्ये शहराचा जो उल्लेख आपला असेल तो नारंगावचा, ओतूरचा स्वतंत्रपणे असेल तो आपला अधिकार असेल. बॉडी तर तेवढीच असते सतराची, वेगळं काय होत नाही. फक्त तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य म्हणण्यापेक्षा आता नगरसेवक म्हणतील आणि नगर नगराध्यक्ष म्हणतील आणि नगराध्यक्षा म्हणतील, म्हणजे तुम्हाला ग्रेड वाढेल, ग्रेड वाढेल आणि ते ग्रेड वाढवायचं काम शरद सोनवणे करेल. ह्याच तुम्हाला असलेला आता वाढदिवस माझ्याकडून असलेला फार मोठ्या पद्धतीचा आपल्या सर्वांना आपुलकीचा असलेला कर्जा ठेवा. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. जे प्रेम वारंवार आपण सर्वांनी माझ्या व्यक्त केलंय, मी त्या प्रेमाची कुठेही प्रतारणा होऊन देणार नाही. ज्या विश्वासाने पालकत्व खांद्यावर आहे, शेवटच्या श्वासापर्यंत हा किल्ला लढवून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नरची शिवजन्मभूमी ही विकासाच्या निमित्ताने प्रथम ठेवण्यासाठी मी कटिबद्ध राहील, एवढा विश्वास आज या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. मला सकाळी सहा वाजता बरोबर आज बाळासाहेब पाटील यांचा फोन आला. किती वाजता? बाळासाहेबांचा. रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी मला आदरणीय eknathshinde साहेबांचा फोन आला. रात्री दोन वाजून. मला सांगा ना, म्हणजे आपण म्हणतो असं आपल्याबरोबर किती लोक जागी आहेत. तर मला असं वाटतं आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपण जास्त जागून काम केलं पाहिजे. जेवढं होता येईल तेवढं या समाजासाठी करून आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. उद्याच्या दसऱ्याच्या सकाळच्या पहाटेच्या आरतीला मी येणारच आहे. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो आणि दसरा आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
खऱ्या अर्थानं अनेकांच्या शुभेच्छा आपल्याला वर्षाव होतो आहे. या वाढदिवसानिमित्त आपला काय संकल्प आहे?
संकल्प अतिशय माझा मोठा आहे की ह्या तालुक्याचं देखरेपण पर्यटनामध्ये आहे आणि लवकरच या तालुक्याचे सगळे रस्ते ए टू झेड हे सगळे शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीट करायचा निर्णय मी माझ्या आमदारकीमध्ये घेतोय. एकही रस्ता आपल्याला खाली ठेवता येणार नाही, पाठीमागे ठेवता येणार नाही. पाणंद रस्ते असेल, शिवधडीचे रस्ते असेल, शेतावर जाणारे रस्ते असेल आणि या सगळ्या रस्त्यांसाठी सिमेंट कॉन्क्रीटचा इथं पुढच्या कालखंडामध्ये वापर केला पाहिजे, जेणेकरून आपली स्ट्रेंथ वाढेल, दळणवळण वाढेल आणि काय म्हणतात खड्ड्यामुक्त अशा पद्धतीचा आपला तालुका राहील. बिबट सफारीचा संकल्प सोडलाय, त्याला एक आम्ही आता फायनल एक वकील दिलाय. लवकरच बिबट सफारीचा आपण नारळ वाढवणार आहे आणि या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटन कसं येईल, या दोन नगरपंचायत, या नगर नगरपंचायत व्हायला पाहिजे. दोन जी आता गाव आहेत ते नारायणगाव आणि ओझ ओतूर. आपल्याला स्पीड बोट चालू करायची ओझरला, त्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांच्या टेबलवर आज सही करायला आहे. आपल्याला स्पीड बोट केली की पर्यटनामध्ये वाढ होईल, सगळ्या लोकांना अपेक्षा आहेत. आपण ऍडव्हेंचर्स गेम घेतोय लेण्याद्री जवळ, म्हणजे साहसी खेळ, जे लोक सिंगापूरला जातात, बँकॉकला जातात, हाँगकाँगला जातात, असे सगळे चांगल्या चांगल्या गोष्टी आपण तालुक्यामध्ये आणतोय. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा दोन हजार सत्तावीस ला आपण कमिटमेंट केलेला आहे आणि हे पुढच्या तीन वर्षामध्ये आपण संपूर्ण तालुका एवढ्या उंचीवर घेऊन जाणार आहे आणि हे चारही महाद्वार उभे राहत आहेत. त्यानंतर या कोपऱ्यावर मी बोललो होतो त्या दिवशी, ही जी आपली बकळ आहे
प्रवेश.
आतमध्ये जे जुना एंट्री पॉईंट आहे आपला, तिथं सुद्धा आपण ते हात जो आहे जिरेटोप, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्णत्वाला गेलेल्या दिसेल. फक्त काम झाल्यानंतर मात्र मीडियाने हे वाजवायचं आहे, हे राज्यात जायला पाहिजे, हे देशात जायला पाहिजे आणि हे परदेशात जायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दादा, नगरपालिकेमध्ये वारुवाडीचा समावेश असेल का?
वारुवाडी जर घटना मोठी असेल तर वारुवाडीला स्वतंत्र नगर परिषद देऊ आपण.
म्हणजे दोन्ही एकत्र होणार नाही?
जर लोकसंख्या जर टॅली होत असेल वेगवेगळ्या, दोघांना वेगळे अधिकार देऊन टाकू ना. म्हणजे तुमच्या एक हजार कोटीला कोण भाऊ वाटेला वाटेला राहणार नाही.